हाय हॅलो नमस्कार, मी प्रवीणा तुमचं प्रवीणा's व्लॉगमध्ये स्वागत करते. सो आजचा दिवस तुम्हाला खूप चांगला जाऊ दे, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होऊ देत. जसं की तुम्हाला माहिती आहे की मी गावी आली आहे, मस्त आहे की फ्रेश वगैरे झाले, अंघोळ वगैरे झाली आहे माझी. आता पटकन आता कामाला लागायचं आहे, कारण स्वयंपाक करायचा आहे. आईना जरा स्वयंपाकात मदत करायची, त्याच्या आधी चहा प्यायचा आहे आणि मग स्वयंपाकाला लागते. So stay tune. काय करते आयुष्य तू?
जेवण बनवतो.
आणि काय बनवलंय जेवण?
आणि काय जेवण काय बनवू? अजून भात केलो, भाजी करायची, अजून डाळ करायची आहे, कोबीची आणि चण्याची भाजी करायची आहे.
चण्याची भाजी आणि बटाटा.
फोटो काढ काढू का इथं? कसं ते माकड छापी तिकडे दाखवाय तुला.
नाही नाही, चांगला आलाय तुझा फोटो.
हम्म, चांगलं आलं.
आता तुम्ही बघितलं आई जेवणाच्या तयारीला लागले. मला जस्ट आंघोळ वगैरे झाले, फ्रेश झाले, चहा वगैरे पिले आणि आता मी स्वयंपाकाची तयारी करते, कारण आता माणसं यायची टाईम होईल. पटापट जेवणावरून घ्यायचं आहे. सो स्टे ट्यून. सगळं झालं की मी स्वयंपाक तुम्हाला दाखवेलच. So stay tune. ऊन लागतंय पायाला? ऊन लागतंय का तुझ्या? सो मी अशी तयार झाले आता. खेळे आले तर आरती वगैरे करायची आहे आम्हाला आता. सो नंतर मी माझा लुक दाखवेल.
नारळाला पाणी नाव देवाचं घ्या, नारळाला पाणी नाव देवाचं घ्या, नारलान पाणी नाव देवाचं घ्या, नारलान पाणी नाव देवाचं घ्या.
येताले देवा तुला मी पाहिलाय खंदेरी डोंगर बनाविला. येताले देवा तुला मी पाहिलाय खंदेरी डोंगर बनाविला.
नारलान पाणी नाव देवाचं घ्या, नारलान पाणी नाव देवाचं घ्या.
एक नारळ दिलाय दर्या देवाला रे, एक नारळ दिलाय दर्या देवाला. वर्षाचा मान देव नारली पुनवला रे, वर्षाचा मान देव नारली पुनवेला. सोन्याचा नारळ वाहूनशी तुला खंदेरी डोंगर बनाविला. येताले देवा तुला मी पाहिलाय खंदेरी डोंगर बनाविला.
नारलान पाणी नाव देवाचं घ्या, नारलान पाणी नाव देवाचं घ्या. नारलान पाणी नाव देवाचं घ्या, नारलान पाणी नाव देवाचं घ्या.
आमचे दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी हाय शिमगा. बारा महिन्याचे पंधरा दिवसाचा खेळतो यो शिमगा.
आमचे दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी हाय शिमगा.
सण शिमग्याचा आयलाय रे आमचे गावा.
दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी हाय शिमगा.
अरे माझ्या हौलीच्या पाटला बसलास कंच बाजूला. घरन बसून शिकाय र करतस हनुमान राशी बेवरा. दाराशी हाय शिमगा, आमच्या दाराशी हाय शिमगा.
सो तुम्ही बघताय कसा अवतार झाला आहे माझा. सो जस्ट आता सगळे लोक जेवून वगैरे गेलेत आणि बाकी सगळा पसारा वगैरे आवरायचा आहे. आता आई वगैरे भांडी सगळे जमा करतात, आम्हाला आता भांडी वगैरे घासायचे आहेत. मी लवकर जेवून घेतलं कारण भूक लागली होती. सो आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. बाकी सगळा पसारा आवरायचा, बाकी सगळी कामं तशीच आहे. सो आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. सो.